गारटकरांचा बालेकिल्ला आहे. स्वाभिमानाने हे समाज त्यांनी घडवलेला. या समाजातल्या लोकांना, गोरगरीब लोकांना त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगली वागणूक दिलेली आहे. मला सांगा, प्रत्येक समाजाला गारटकरांनी नगराध्यक्ष पद किंवा नगरसेवक पद दिलेलं आहे. आमचे मित्र कैलासवासी अरुणजी ठावरे यांना त्यांनी ओपन मधून नगराध्यक्ष पद दिलं. आमचे दुसरे मित्र सुरेश नाना गवळी उर्फ बाबू गवळी यांना नगराध्यक्ष पद दिलं. ननोरे आप्पा यांना नगराध्यक्ष पद दिलं. तुम्ही विचार करा की ही जी सर्व मंडळी आहेत अतिशय सर्वसामान्य घरातली मंडळी, अनेकांना नगरसेवक केला, उपनगराध्यक्ष केला, आणि तुम्हाला हा पैसेवाला माणूस कशाला पाहिजे? गोरगरीबाला, चांगल्या कार्यकर्त्याला जर तुम्ही तिकीट दिलं असतं तर मान्य केलं असतं. परंतु गारटकर दादांचा स्वभाव असा आहे, त्यांनी सांगितलं की कुणालाही सर्वसामान्य माणसाला जो आपल्या पक्षात निष्ठेनं काम करतोय, राबतोय, अशा कुणालाही तिकीट द्या, निश्चितपणाने आम्ही त्यांना निवडून आणतो. पण पक्षश्रेष्ठींनी त्यांची दखल घेतली नाही आणि गारटकरांचा स्वाभिमान कुठंतरी दुखावला गेला आणि म्हणून त्यांना हा पॅनल उभा करावा लागला. हे करत असताना त्यांनी कुठलाही उमेदवार रिपीट केलेला नाही. जुन्यातले प्राध्यापक ताटे सर
Rupees one hundred forty received on PhonePe.
आणि मला वाटतं अजून कोण दिलं आपण जुन्यातले उमेदवार? ताटे सर आणि आणि कैलास कदम त्यांच्या मंडळी उभ्या आहेत, ते नाहीये. बाकी सर्व उमेदवार उमदे, तरुण आणि वेगवेगळ्या जाती धर्मातून दिलेले आहेत. सर्व धर्माला, मुस्लिम धर्माला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या ठिकाणी उमेदवारी दिलेले आहे. सर्व समाजाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून तुमची आमची आता जबाबदारी आहे. ही जबाबदारी अशी की येणारे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहेत. मला कार्यकर्त्यांना विशेषतः सूचना करायची आहे की आता फक्त त्यांच्या हातात लक्ष्मी दर्शन राहिलेलं आहे. संपूर्ण समाज एका बाजूला झालेला आहे. वीसच्या वीस, दहाच्या दहा प्रभागामध्ये सर्व गोर गरीब, सर्वसामान्य जनता एकवटलेली आहे. त्यांच्या उमेदवारांना, त्यांच्या नेत्यांना कार्यकर्ता राहिलेला नाही. महिला रस्त्यावर आलेले, तरुण रस्त्यावर आलेले, वृद्ध रस्त्यावर आलेले आणि एकच नारा देत आहे की कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना ताकदीने उभा करा केलेले, त्याच पद्धतीने तोच विश्वास आम्ही दाखवून प्रत्येक जण त्या मार्गाने नगराध्यक्षासाठी प्रदीप गारटकर आणि बाकीचे वीस नगरसेवक एक नंबर मताने निवडून देतील याबद्दल माझ्या मनामध्ये आज तीळमात्र शंका नाही. आपल्या बरोबर प्रदीप दादा गारटकरांचं नेतृत्व हे सर्वांना जवळून माहिती आहे. दादांना या राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, तुमचा भाऊ प्रवीण भैया माने, यशवंत तात्या माने सर्वांनी अतिशय मनापासून पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वजण त्यांच्या त्यांच्या पक्षातलं कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने ते कामकाज चालू आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, एवढे सगळेजण आता एकत्र आलेले आहेत म्हणून तुम्ही घाळ बसू नका. आता काय ह्यांचं एवढं मतदान, त्याचं तेवढं मतदान आणि नुसत्या कागदावरच्या बेरजा वजाबाकी करण्यात वेळ घालवू नका. प्रत्येकानं प्रत्येकानं बाहेरचं मतदान, इथं असलेलं मतदान, घर टू घर जाऊन इथलं इथलं जर मतदान दत्तनगरमध्ये असेल, कुठं सरस्वती नगरमध्ये असेल, तिकडचं आपल्याकडे असेल तर ते मतदार मतदारांना भेटून त्या त्या ठिकाणच्या आपल्या उमेदवारांना कन्व्हिन्स करायचंय की बाबा तुझे इथे चार मतदान आहे, तू इथं ये, त्यांना भेट. अशा पद्धतीनं बारीक लेवलला आपल्याला काम करायचंय. सर्वांना माझी एकच विनंती की कुठल्याही भूलतापाला आता बळी पडू नका, कुणाच्याही दमदाट्यांना बळी पडू नका. प्रामाणिकपणे तुम्ही काम करा, निश्चितपणाने विजय आपला आहे. त्याबद्दल आता दुसरं कोणतं भविष्य सांगायची गरज नाही. पण येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्षाचे एक नंबरला नाव आहे Pradeep दादा गारटकरांच्या पुढं एस टी बसचं चिन्ह आहे.
Rupees one hundred fifty received on PhonePe.
आलं की पहिल्या नंबरला एस टी बसचं चिन्हाचं बटन दाबायचं आणि त्याच्यानंतर खाली आपले जे उमेदवार आहेत दोन त्या त्या प्रभागातील तिथं एस टी बसचं चिन्हाचं समोरचं बटन दाबायचं आणि आठ नंबर मध्ये मात्र आपले अमोलजी भिशे यांचं रिक्षाचं चिन्ह आहे. त्या चिन्हावर फक्त एकच ठिकाणी आपली रिक्षा आलेली, तिथं तुम्ही बटन दाबून आपल्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचे. आपला विजय निश्चित झालेला आहे. आपल्याला एस टी बस चिन्ह किंवा इतर सर्व चिन्ह मिळावेत, नगराध्यक्ष वेगळा आणि सर्व नगरसेवकांना वेगळं, म्हणून अतिशय मोठ्या प्रमाणात वरच्या लेवलनी प्रयत्न केले.
प्रयत्न केले गेले, परंतु आपल्याला परमेश्वरानं न्यायदेवतेनं न्याय देऊन एस टी बस चिन्ह सर्वांसाठी दिलं. हाच खरा आपला विजय आहे. तुम्हाला सांगतो निश्चितपणानं तुम्ही काळजी करू नका. तीन तारखेला इथं गुलाल घेऊन आपण सभा आयोजन करू, अशा पद्धतीची मी आपणाकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता आत्तापासून कामाला लागा आणि निश्चितपणानं प्रदीपदादा गारटकरांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर प्रवीण भैया माने आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार. इंदापूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक दोन हजार पंचवीस या होणाऱ्या दोन तारखेला मतदानाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी कृष्णा भीमा विकास आघाडीचे पक्षाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सन्माननीय प्रदीपदादा गारटकर हे उमेदवार म्हणून आपल्या समोर बांधवांनो या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठ नंबरचे लोकप्रिय उमेदवार आमचे सहकारी मित्र गोरगरिबांना मदत करणारे अमोलजी भिसे इथं या ठिकाणी आहेत. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी अमोल शेठ काम करतात. त्याचबरोबर दुसऱ्या लोकप्रिय उमेदवार व आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे सौभाग्यवती मीनाताई कैलासजी कदम हे आपल्या समोर या ठिकाणी उभे आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ला तो सारिकाताई अमोल पवार या ठिकाणी या उभ्या आहेत. दुसरे उमेदवार त्या ठिकाणी श्री उमेश दिलीपराव क्षीरसागर उभे आहेत. आणि प्रभाग क्रमांक दहाच्या लोकप्रिय उमेदवार सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे मदत करणारे सो भाग्यश्रीताई सुहास मकरे या ठिकाणी ह्या उभ्या आहेत. त्याचबरोबर दुसरे लोकप्रिय उमेदवार श्री सुधाकर संभाजीराव ढगे हे आपल्या समोर बांधवांनो या ठिकाणी उभे आहेत. या सगळ्यांना भरघोस मताने या ठिकाणी विजयी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चारच्या सौ शकीला भाभी ख्वाजाभाई बागवान या ठिकाणी ह्या इथं उपस्थित आहेत. त्यांचं उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या समोर उभे आहेत. त्याचबरोबर दुसरे उमेदवार श्री वशीमजी इम्रान अब्दुल हक शेख या ठिकाणी हे आपल्या प्रभागामधून या ठिकाणी उभे आहेत. आणि या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांना आपण विजयी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण बांधवांनो आपल्याकडे या ठिकाणी इथं आलेलो आहे. त्यामध्ये उपस्थित असलेले आमचे सहकारी मयूरसिंहजी पाटील साहेब, तेजसिंहजी पाटील, सागरबाबा मिसाळ, ज्यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलं ते धनंजयजी बाबरस, अमोल शेठ भिसे, शिवसेनेचे नेते नितीनजी शिंदे, माझे मार्गदर्शक विठ्ठलआप्पा ननवरे, ललेंद्रभाऊ शिंदे, संतोष देवकर, चांदबाई पठाण, सिकंदर बागवान, आपल्या सगळ्यांचा डोनाल्ड संजयभाई शिंदे, राजेश ॲडव्होकेट राजेशजी शुक्ला, राज राजेंद्रजी पटेल पाटील, मयूरजी शिंदे, रुपालीताई रंदवे, दुसरे आमचे सहकारी मित्र सन्मान्य गुड्डूबाई मोमीन, विकास शिंदे, दिलीप शिंदे, बाळ बाळू अडसूळ, चंदू सोनवणे, संतोष देवकर, दादासाहेब सोनवणे, अजय पारसे, मुकुंद शिंदे, मुरलीधर सोनवणे, आमचे सहकारी मित्र बारामतीवरून आवर्जून उपस्थितलेले ॲडव्होकेट अमरसिंह मारकड पाटील आणि सगळे माझे तरुण सहकारी बांधवांनो, मी आपल्याकडे काही जास्त बोलणार नाही, परंतु येणाऱ्या दोन तारखेला तुमच्या आणि आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हे दोन तारखेचं नगरपालिकेचं इलेक्शन अतिशय महत्वाचं आहे. ते अशा अर्थानं महत्वाचं आहे की या इंदापूर शहरामध्ये, हे ऐतिहासिक असणाऱ्या शहरामध्ये जी विकास कामं इतर तालुक्यासारखी इथं व्हायला पाहिजे होती ती विकास कामं बांधवांनो झालेली नाहीत. आतापर्यंत आपल्या या इंदापूर शहरामध्ये इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्या पद्धतीचं इमारत देखील नाही. ज्येष्ठ नागरिकांची इमारत इथं कुठे आहे हे मला कोणीतरी सांगा. कुठे इमारत आहे ज्येष्ठ नागरिकांची? हो, स्मशानभूमीच्या शेजारी. खरं आहे का खोटं आहे? ती अक्षरशः वेटिंग रूम असल्यासारखी स्मशानभूमीची नागरिकांना बांधलेली आहे. एवढी चेष्टा आमच्या ज्येष्ठ नागरिकांची ही विद्यमान सगळी या ठिकाणी करतात आणि म्हणतात एवढा विकास झाला, एवढा एवढा विकास झाला. अहो विकास तुम्ही स्मशानभूमीची इमारत कंपाऊंडची आणि त्या ज्येष्ठ नागरिकांच्या इमारत एकच करून ठेवली. ज्येष्ठ नागरिकांची ही चेष्टा लावलेली आहे. मी त्या दिवशी दादांना गारटकरांना सांगितलं, दादा तुम्ही जेव्हा खुर्चीव नगराध्यक्षाच्या खुर्चीव बसाल सर्वसामान्य नागरिकांच्या आशीर्वादानं, तेव्हा पहिलं आपण अशी सुसज्ज अशी इमारत आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांची सन्मानार्थ आपण या इंदापूर शहरामध्ये बांधवांनो चांगली बांधू.
आज या इंदापूर शहरामध्ये उजनीचं अशुद्ध पाणी आपल्याला प्यायला मिळतंय, ते इतकं खराब आहे, डायरेक्ट पॉइझन आहे. त्या उजनीच्या धरणामधले मासे सुद्धा कोण खात नाही. दिलीपराव अध्यक्ष, माणसं म्हणतात उजनीचे मासे काय, नको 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 नको. नेत्यांना मासे दुसऱ्या धरणातली चालतात. माझं खोटं असेल पत्रकार बांधवांनो, कुणालाही विचारा, कुठल्या कार्यकर्त्याच्या घरी जर इथले लोक जेव्हा गेली तर आवर्जून सांगतात उजनीतले मासे करू नका बरं का, मासे दुसरीकडचे आणा म्हणतात. आणि आपल्याला रोज पाणी पाजतात, पॉइझन पाजतात, त्याला जबाबदार कोण आहे? त्याचं सुद्धा उत्तर मला सांगा. त्या खडक इथं तरंगवाडीचा तलाव पूर्ण बुजवून टाकला, बुजवून आणि अर्थ तिथं काही काम केलं नाही विठ्ठलप्पा. आणि नगरपालिकेने ठराव केला की या उपसा योजनेची आम्हाला गरज नाही धनुषेठ, आणि ती पाणी बंद केलं. आणि ती खडक खडक वासलेचं पाणी शुद्ध आहे, चांगलं पिण्याजोगं आहे, ती योजना चालू केली पाहिजे. आणि इंदापुरातल्या नागरिकांना स्वच्छ आरोचं पाणी चोवीस तास इंटू सेवन ही कृष्णा भीमा विकास आघाडीत बांधवांना आपल्याला देऊ शकते. बारामती तालुक्यामध्ये शहरामध्ये जावा, तिथं तुम्ही रस्त्याच्या कडेला दोन तीन या ठिकाणी तलाव बांधलेले संजीव, आणि त्या तलावामध्ये पाणी कुठलं सोडतात? निराडाव्याचं सोडतात. का सोडतात? ते पाणी शुद्ध आहे म्हणून सोडतात. आणि भीमा नदीचं पाणी, हे पाणी कुठं देतात? पाणी भीमा नदीचं एम I D C ला देतात. खरं का खोटं आहे? मग तिथं पाणी भीमा नदीचं एम I D C ला देतात आणि आपल्याला पाणी उजनीचं पाजतात. ही सत्य वस्तुस्थिती आहे. आमचे सहकारी सन्माननीय माझे मार्गदर्शक महारुद्र बापू पाटील इथं उपस्थित आहे, दादासाहेब नायकुडे या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्यांचं स्वागत करतो. की एवढं खराब पाणी आपल्याला जर इथून पुढच्या काळामध्ये स्वच्छ आरोचं पाणी पाहिजे असलं तर कृष्णा भीमा विकास आघाडीशिवाय बांधवांनो पर्याय नाही. इथं आपल्याला चांगल्यावर अद्ययावत चांगल्या पद्धतीने अकॅडमी नाही. इथं मला वाटतं अकॅडमी बरोबर कोणतंही अभ्यासिका नाही. इथं आपण सगळ्यांनी मिळून विठ्ठलप्पा आपले अरुण डावरे साहेब यांच्या स्मरणार्थ अभ्यासिका केली. तिथं सगळ्या लोकांनी, तुषार डावरे इथं बसले, सगळ्यांनी वर्गणी केली, इमारत बांधली, तिथं पुस्तकं सुद्धा सामूहिक सगळ्यांनी मदत केली, आपण बी केली होती मदत तिथं. आणि तिथं चांगल्या पद्धतीने आज त्या अभ्यासिकामध्ये माझे तरुण अभ्यास करतात. माझ्या माहितीप्रमाणे त्या अभ्यास त्या स्टडी रूम मधून तेवीस चोवीस विकास शिंदे शिंदे इथं बसले, पोलीस झाले, झालेत का नाही? मला सांगा, अशी अभ्यासिका आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने पाहिजे.
ही अभ्यासिका कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून आपण करू शकतो. तिसरा प्रश्न, आपल्या या इंदापूर शहरामध्ये अंगणवाडी का ज्या इमारता नाही त्या, इथं अमोल शेठ भिसे बसले, त्या वडर गल्लीमध्ये जावा. माझ्या पत्रकारांना विनंती आहे, उद्या म्हणलं तरी जावा चावडीमध्ये अंगणवाडीवरती. का हो, मध्यमवर्गीय नागरिकांच्या मुलांना जायचं कुठं शाळेमध्ये? इमारत नाही वडर गल्लीमध्ये. त्याला जबाबदार कोण आहे? त्याचं उत्तर सुद्धा बांधवांना दिलं पाहिजे. तुम्ही जर कृष्णा भीमा विकास आघाडीला साथ दिली तर या इंदापूर शहरामध्ये इथल्या सुसज्ज अशा जिल्हा परिषदेच्या इमारती, अंगणवाडी सगळ्या आपण चांगल्या पद्धतीने बांधूया आणि इथल्या मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मोफत देण्यासाठी आपण सगळीजण मंडळी या ठिकाणी काम करूया. प्रदीप दादा गारटकर दादा लहानाचे मोठे हित झाले, आयुष्य हित वेचलं त्यांनी. आज हित कुणाला जरी गरज लागली तर गारटकर दादा काळ्या रात्रीचं तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहे. त्यांच्या बरोबरचे सगळे उमेदवारही देखील तसे आहेत आणि म्हणून आपण गारटकर दादांच्या पाठीमागे बांधवांना उभे राहावा. गारटकर दादांनी स्वतःचा परपंच न बघता, कसलाही विचार न करता आपल्या नागरिकांसाठी आज हे नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांची इच्छा यावेळेस अशी होती की मला उभा राहायला नको मयूर दादा, आपण एखाद्या कार्यकर्त्याला संधी देऊ आणि त्यांना नगराध्यक्ष करू, अशी गारटकर दादांची इच्छा होती. परंतु आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्राचे माजी मंत्री सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील, बाकी सगळ्यांनी आग्रह त्यांना केला आणि आपण सगळ्यांनी मिळून त्यांना नागरिकांच्या आग्रह खातर गारटकर दादांना उभे केले. आज उभे केल्यानंतर त्यांची फक्त एवढीच इच्छा आहे की या इंदापूर शहरामध्ये जी विकास कामं होऊ शकली नाही ती येणाऱ्या काळामध्ये आपण करू शकतो. या इंदापूर शहरामध्ये शास्ती लादली गेली, व्याज लादलं गेलं. आज किती टक्के? चोवीस टक्के व्याज लावलं. आपले प्राध्यापक कृष्णाजीराव ताटे सरांनी नऊशे पन्नास दिवस आंदोलन केलं त्या नगरपालिकेच्या समोर. आपले मंत्री त्या नऊशे पन्नास दिवसामध्ये कित्येक तरी वेळा समोर ताटे सरांच्या आंदोलनासमोर गेले. सागर बाबा एकदा सुद्धा त्यांना त्यांना भेटू वाटलं नाही, त्यांची काय व्यथा जाणून घेतली नाही. ही व्याज माफ करा एवढीच ताटे सरांची आणि त्या इंदापूर संघर्ष समितीची मागणी होती. त्यांची वैयक्तिक मागणी नव्हती. इथले जी काय आपले नागरिकांवर शास्ती लादली गेलेली त्याचं ही त्यांची मागणी होती बांधवांनो. तर माफ कसे करा? बाजूला बारामती नगर परिषदेनं व्याज माफ केले, दौंडने व्याज माफ केले.
झिरोने व्याज माफ केलंय. मग इंदापूर नगरपालिकेने काय गोड मारलं? आपणच काय चूक केली आहे?